महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
लोकशाहीच्या उत्सवात धनदांडग्यांचा दांगडो**निवडणूक आयोगाची विविध पथकाच्या जबाबदारीचे काय? दिग्रस. गेल्या अनेक वर्षापासून रखडलेला लोकशाहीच्या उत्सवाला सुरुवात होऊन दहा दिवसाच्या अवधी लोटला असून यात उमेदवारी अर्ज दाखल करण्यापासून ते अर्ज छाननी प्रक्रिया पूर्ण होऊन उमेदवारी अर्ज परत घेण्याची प्रक्रिया सुरू असून विविध पक्षाचे एबी फॉर्म लागण्यासाठी अनेक इच्छुक उमेदवारांनी आपापल्या सोयीने निवडणूक आयोगाने घालून दिलेल्या खर्चाच्या मर्यादेपेक्षा दहा पट खर्च करण्याची तयारी दर्शविणाऱ्या इच्छुकांनी श्रेष्ठींकडे अनेक गिरट्या घालून मी कसा सरस उमेदवार ठरू शकतो एवढे करूनही काही इच्छुकांना तिकीट मिळाली नसली नसल्याची खंत तसेच तिकीट न मिळणे हे अनेकांच्या जिव्हारी लागले. अनेक निष्ठावान कार्यकर्ते समाजातील वैभव असून नेत्यांची सच्चे कार्यकर्ते छान लागतात हे तेवढे सत्य असले तरी सध्याचा जो स्थानिक स्वराज्य संस्थेचा रणसंग्राम असल्यामुळे अनेकांच्या प्रतिष्ठापनेला लागलेला लागलेले पाहायला मिळत आहे. आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मतदारांना विविध प्रलोभने तसेच काही प्रभागामध्ये पाच अंकी रकमेची लाचच देऊन मतदानाची मागणी करण्याचा प्रयत्न उमेदवारांकडून सुरू असल्याचे मतदारांकडून बोलले जात असल्यामुळे लोकशाहीच्या उत्सवात धनदांडग्यांकडून दांगडो घालण्याचा प्रयत्न सुरू असल्यामुळे निवडणूक विभागाची वेगवेगळी पथके या सर्व बाबीवर लक्ष ठेवून असताना या लोकशाहीच्या उत्सवात सामान्य उमेदवारांची दमछाक होत असल्यामुळे या बाबीवर निवडणूक विभाग नियंत्रण घालतील काय अशी मागणी सामान्य उमेदवारांकडून केली जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी अशोक जाधव, दिग्रस.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.